नमस्कार, Rewatirecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण टमाट्याचं सूप कसं बनवतात ते पाहणार आहोत. अगदी सोपं आहे, झटपट तयार होतं. हे मी तीन टमाटे घेतलेले आहे. कुकरमध्ये वरण भात ठेवतो त्यावेळेलाच हे तीन टमाटे मी उकळून घेतलेले, शिट्टी आणून घेतलेली आहे, तीन शिट्ट्या आणून घेतलेल्या. आता याचे सालं पहा छान निघतात आहे. अशा आणि इथे मी एक पाच सात मिरे घेतलेले. इथे मी टमाट्याचं साल काढून इथे टमाटा असा थोडासा फोडून टाकते आहे, म्हणजे छान व्यवस्थित मिक्सरमधनं बारीक होईल. त्यासोबतच मी एक बीटचा छोटा पीस टाकते आहे. आता आपण हे ह्याच्यात घालून घेऊया. आता या गाळणीतनं काढून घेऊ, म्हणजे कशा काय होतं ह्याच्यात जे छिलके राहतात टमाट्याचे सालं किंवा बिया जे राहतात ते निघून येतात आणि स्मूथ आपली स्मूथ आपलं सूप तयार होतो. हे बघू शकतात ह्या बिया बिया वेगळ्या झालेल्या इथे वरती राहिलेल्या. यामध्ये आपण वर वन फोर्थ कप आपण साखर घालतोय. आता याला छान मिक्स करून घेऊया. रंग खूप सुंदर दिसतो आता पहा. आता गॅसवर मी पातेलं ठेवलेलं आहे. आता याला सारखं ढवळत राहायचं. आता हे बघू शकता हे छान घट्ट आहे. पातळ असलं तर मग ह्याच्यामध्ये आपण दुसरं एक पदार्थ घालून आपण त्याला दाटसर करू शकतो. पण इथे माझा टमाटो सूपचं जे आहे ते थिकनेस बरोबर आहे एकदम, त्यामुळे मी आता इथे काही घालत नाही आहे. इथे बघू शकता ह्याचा थिकनेस एकदम सूप करतो तसाच आहे. सूप पितो त्यावेळेला जसा असतो तसाच आहे आपला थिकनेस. आता ह्याच्यामध्ये आपण मिरेची पूड घालतोय, म्हणजे पातळ असलं तर त्याच्यामध्ये काही आपण घट्टपणा यायला आपण काही घालतो, पण इथे आपल्याला काही आवश्यकता नाही आहे, त्यामुळे मी इथे काही घातलेलं नाही आहे. त्यासोबत आता चवीप्रमाणे आपण मीठ घालूया ह्याच्यामध्ये. पाव चमचा आपण तिखट घालतोय याच्यामध्ये.
हे मी जे तिखट घातलं आहे हे बिलकुल तिखट नाही आहे म्हणून घातलेलं आहे, नाही तर व्हाईट मिरची पावडर मिळते ती घातली एक पाव चमचा तरी चालते याच्यामध्ये. आता साधारण आपण याला पाच मिनटं शिजू देऊया. छान उकळी आली की आपलं हे सूप तयार झालं समजायचं आपण. इथे पाहू शकता छान उकळी आली आहे. सूप जितकं दाट असतं तितकंच हे आपलं दाटसर आलेलं आहे. खूप पातळही नाही आहे, घट्टही नाही आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता ब्रेड क्यूब्स करायला आपण इथे कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेऊ. खूप जास्त करत नाही आहे मी, थोडंसंच करते. आता इथे मी दोन स्लाइस घेतलेले आहे. आपल्याला जितके हवे तितके आपण करू शकतो. साईड्स आपण कापून घेणार आहोत. ही जी स्लाइस आहे ब्रेडची त्याचे हे जे कॉर्नरचे आपण पीसेस काढलेले आहे हे फेकून न देता ह्याचे ब्रेड क्रम्स करू शकतो किंवा आपण कोणताही पदार्थ पॅटीस वगैरे करतो त्याच्यामध्ये हे घालू शकतो. आता हे जे आपण ब्रेडचे पीसेस करून घेतलेले आहे ते आपण इथे तेल आहे तेलामध्ये छान तळून घेऊया. आपल्याला छान गोल्डन करून घ्यायचे आहे. इथे मी ह्याच प्लेटमध्ये हे काढून घेते. का जास्ती वेळ लागत नाही, छान क्रंची झालेले आहे. आता आपलं tomato soup तयार झालेलं आहे, मस्त छान गरम गरम. आता आपण एका कपामध्ये सर्व करूया. आता आपण यामध्ये ब्रेडचे क्यूब्स घालूया. ह्याच्यात थोडीशी वरतनं मलाई घालूया आणि बटर घालूया थोडंसं. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि गार्निशिंग करूया आपण. वाव, खूप मस्त दिसतंय. तुम्ही टमाट्याचं सूप नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.